कर्मवीर पतसंस्थेत श्री रावसाहेब पाटील यांचा सत्कार श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांची भारतीय जनता पार्टीच्या जैन प्रकोष्ठ उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने संचालक मंडळ सभेत सत्कार करण्यात आला हा सत्कार वॉइस चेअरमन डॉक्टर अशोकांना सकळे यांच्या हस्ते शॉल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला सत्कारास उत्तर देताना श्री रावसाहेब पाटील म्हणाले की या माध्यमातून मला तळागाळातील लोकांच्या पण पोहोचण्याची व त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली आहे त्यांचे मी सोने करेन शासनाच्या योजना या लोकांपर्यंत पोहोचवण्याचे माध्यम म्हणून याचा वापर करेन याही संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकांना सकळे ॲडव्होकेट एस पी मगदूम डॉक्टर रमेश वसंतराव ढभू श्री वसंतराव धुळापांना नवले श्री ओ के चौगुले नाना डॉक्टर एस बी पाटील मोटके डॉक्टर चेतन आप्पासाहेब पाटील तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे श्री लालसाहेब भाऊसाहेब थोटे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम व सेवक वर्ग उपस्थित होते